आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील अंतर्गत सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील एम पी डी ए कायद्याअंतर्गत जेलमध्ये असलेला सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर हा दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जेलमधून बाहेर आल्यामुळे त्याचे नातेवाईक व साथीदार यांनी त्याच्या राहत्या परिसरामध्ये मिरवणूक काढलेली होती. या अनुषंगाने सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर, त्याचे नातेवाईक व साथीदार अशा तीसहून अधिक इसमांवर सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील अद्याप एकोणावीस इसमांना ताब्यात घेण्यात आले असून सदर मिरवणूक वापरलेली एक कार व तीन दुचाकी असे वाहने जप्त करण्यात आले असून इतर गुन्ह्यातील ताब्यात असलेले व इतर गुन्ह्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. तसेच सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर व त्याचा एक साथीदार यांना त्याच्यावर दाखल झालेल्या यापूर्वीच्या गुन्ह्यांमध्ये अटक करून त्यांची पुन्हा जेलमध्ये रवानगी केली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर व माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस ठाणे व गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून स्थानबद्ध करण्यात आलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची एम पी डी एची मुदत संपल्याने कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने तो राहत असलेल्या परिसरात, शरणपूर परिसरात त्याचे साथीदारामार्फत मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या जास्तीत जास्त लोकांची ओळख पटवून हर्षद पाटणकर व त्याच्या तेरा साथीदारावर कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर, मिरवणुकीत सहभागी झालेला त्याचा तडीपार असलेला सहकारी गोपाळ नागोरकर यांच्यावर अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून त्यांना पुन्हा कारागृहात रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपींची ओळख पटवत असून त्यांनी मिरवणुकीत वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहोत आहेत. त्यांच्याबाबतही त्यांचे गुन्ह्यात वापरलेले आहेत किंवा चोरी केलेले आहेत त्याबाबत खात्री करून घेत आहोत.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.